नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन माहिती. रक्षाबंधन म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक असल्याचे मानले जाते. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना सुरू झाला की रक्षाबंधन सणाची लगबग सुरू होते. बाजारामध्ये रंगबेरंगी रक्षासूत्र येण्यास सुरुवात होते. रक्षाबंधन कधी आहे, त्या दिवशी काय काय करायचे, यंदा कुणाच्या घरी एकत्र जमायचे याचे आराखडे तयार व्हायला सुरुवात होते. तारखा, ठिकाणे निश्चित केली जातात. यंदा राखी पौर्णिमा कधी आहे, कोणत्या मुहूर्तावर आहे हे आज आपण जाणून घेऊया. बहीण भावांमधील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ भावबंधनाचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशावाद देणारा सण म्हणजेच रक्षाबंधन होय. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन आहे. या दिवशी नारळी पौर्णिमाही असते. बहिणीच्या रक्षणाच्या जबाबदारी आणि त्याचे भान कायम राहावे यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजेच पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले गेले. भारतीय संस्कृतीत पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा वर्णन केलेला आहे. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून केवळ आपले संरक्षण मागत नाही, तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना ठेवते. तसेच बाह्य शत्रू आणि अंतर्विकारावर आपला भाऊ विजय प्राप्त करो आणि सुरक्षित राहो ही भावनाही त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवते. तर रक्षाबंधन नेमके कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त कोणता ते आपण पाहूयात. यंदा शनिवारी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवारी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत असून शनिवारी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत समाप्त होत आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तरात्रो दोन वाजून अकरा मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावे असे सांगितले जात आहे. रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करत असते. रक्षाबंधनासाठी जो शुभ कालावधी सांगण्यात आला आहे त्या दिवशी भावाला राखी बांधणे शुभ मानले जाते.
विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी देखील मान्यता आहे. रक्षाबंधन, ज्याला राखी म्हणून ओळखले जाते, जगभरातील हिंदूंनी भाऊ आणि बहिणीतील प्रेम, जबाबदारीच्या बंधनाचा सन्मान करण्यासाठी साजरा केलेला हा आनंददायी सण आहे. रक्षाबंधन या शब्दाचा संस्कृतमध्ये संरक्षणाची गाठ असा अनुवाद होतो. जरी या सणाशी संबंधित विधी वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या असतात, तरी या सर्वांमध्ये एक धागा बांधण्याचा समावेश असतो. बहीण किंवा बहिणीसारखी व्यक्ती तिच्या भावाच्या मनगटाभोवती एक रंगीत आणि कधीकधी गुंतागुंतीचे धागा बांधतो, जो तिच्या प्रार्थना आणि त्याच्या संरक्षणासाठी शुभेच्छांचे प्रतीक देत असतो. भागवत पुराण आणि विष्णू पुराणातील आणखीन एका आख्यायिकेनुसार विष्णूने राजा बळीचा पराभव करून तिन्ही लोक जिंकल्यानंतर राजा बळी विष्णूला त्याच्या राजवाड्यात राहण्याची विनंती करतो. विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मी ही व्यवस्था नाकारते आणि राजा बळीला राखी बांधते आणि त्याला आपला भाऊ बनवते. या हावभावाने प्रभावित होऊन राजा बळी तिची इच्छा पूर्ण करते आणि लक्ष्मी विष्णूंना घरी परतण्याची विनंती करते. तर दुसऱ्या कथेत सांगितलेले आहे, गणेशची बहीण देवी मनसा रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांना भेटायला येते आणि त्यांच्या मनगटावर राखी बांधते. त्यामुळे गणेशचे पुत्र शुभ आणि लाभ यांना प्रेरणा मिळते, जे रक्षाबंधनाच्या उत्सवात सहभागी होऊ इच्छितात परंतु बहिणीशिवाय त्यांना एकटे वाटले जाते. ते गणेशला बहीण देण्यास राजी करतात, ज्यामुळे संतोषी माची निर्मिती होते. तेव्हापासून तिन्ही भावंडे दरवर्षी एकत्र रक्षाबंधन साजरे करतात. शिवाय महाभारतात द्रौपदी कृष्णाला महायुद्धात जाण्यापूर्वी राखी बांधते. त्याचप्रमाणे पांडवाची आई कुंती तिचा नातू अभिमन्यू स्वतःच्या युद्धाला निघण्यापूर्वी त्याला राखी बांधते. अशा प्रकारे आज आपण रक्षाबंधनविषयी माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला माहिती आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.